येळवी शाळेच्या शाळा व्यवस्थापक अध्यक्षपदी दीपक चव्हाण तर उपाध्यक्षपदी दऱ्याप्पा बंडगर. येळवी शाळेच्या शाळा व्यवस्थापक अध्यक्षपदी दीपक चव्हाण, उपाध्यक्षपदी दऱ्याप्पा बंडगर यांची निवड झाल्यानंतर सत्कार करताना मान्यवर. येळवी जिल्हा परिषद मराठी शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी सर्वानुमते नरवीर उमाजीराजे नाईक प्रतिष्ठानचे दीपक चव्हाण यांची तर दऱ्याप्पा बंडगर यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. येळवी जिल्हा परिषदेत पालक सभा नुकतीच पार पडली. या सभेत शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी दीपक चव्हाण, उपाध्यक्षपदी दऱ्याप्पा बंडगर तर सदस्यपदी शेखर सुर्वे, मुकुंद साळुंके, विनोद शेळके, शिवाजी मदने, सारिका कुंभार, नकुसा सुर्वे, राणी साळुंके, ज्योती दुकटे, काजल पाटील, ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, शिक्षण तज्ज्ञ म्हणून महेश शिंदे, पदसिद्ध सचिव म्हणून शाळेचे मुख्याध्यापक संजय कोळी यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार येळवीचे उपसरपंच विश्वास खिलारे, माजी उपसरपंच सुनील अंकलगी, सोसायटी संचालक सचिन माने, लिंबाजी सोलनकर, विश्वास कोळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी संजय कांबळे, MJTV news, Yelvi.